Mandesh Nagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
उजनी धरण प्लसमध्ये नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण. पुणे, सोलापूर आणि अहमदनगर जिल्ह्यासाठी वरदान ठरलेले उजनी धरण मागील अनेक दिवसांपासून मायनसमधून प्लसमध्ये येण्याच्या प्रतीक्षेत होते. शुक्रवार दिनांक सव्वीस रोजी सकाळी सव्वा नऊ वाजण्याच्या सुमारास उजनी धरण प्लसमध्ये आले असून पुणे परिसरात आणि उजनी धरण लाभ क्षेत्रात झालेल्या पावसाने उजनी धरण प्लसमध्ये येण्यास मदत झाली असून उजनी धरणात सध्या एकूण त्रेसष्ट पूर्णांक त्र्याहत्तर टी एम सी पाणीसाठा म्हणजे झिरो पूर्णांक तेरा टक्के पाणी पातळी झाली आहे. उजनी धरण प्लसमध्ये आल्यामुळे शेतकऱ्यांसह सर्वसामान्यांमध्ये आनंदाचे व समाधानाचं वातावरण निर्माण झालंय. लवकरात लवकर उजनी शंभर टक्के भरावं हीच अपेक्षा व्यक्त होतीये. Mandesh Nagari twenty four तास न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश साखरे.